लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार एकाच ठिकाणी तीन वर्ष पूर्ण झालेल्या राज्यातील तब्बल एकशे तीस पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये सोलापूर शहरातील तीन वर्ष पूर्ण झालेल्या सहा पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. पोलीस निरीक्षक राजकुमार वाघचौरे ठाणे शहर, पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सुरेश वाडेकर, पोपट धायतोंडे हे तिघे नागपूर शहर, तर पोलीस निरीक्षक अजय जगताप व चंद्रकांत वाबळे यांची गडचिरोली शहरात बदली करण्यात आली आहे. या सहा जणांच्या जागेवर सोलापूर शहरात पिंपरी चिंचवडमधून अजित लकडे, दिलीप पांडुरंग शिंदे, शहाजी नारायण पवार, गडचिरोलीतून कुंदन तुकाराम गावडे, पुणे शहरातून विनायक बाजीराव वेताळ हे पोलीस निरीक्षक बदली होऊन येत आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.